Welcome to my new blog. आज तारीख आहे 17/9/2025 आणि मी मागवले हे पार्सल. हे पार्सल कशाचं आहे तुम्हाला दाखवतो. हे काढून बघितलं तुम्हाला कळेल कशाचं पार्सल आहे. मी दाखवतो तुम्हाला. पॅकिंग लय जोरात केली आहे. निघाला. पॅकिंग लय जोरात केली. मी मागवले हे ड्रायफ्रूट्स, म्हणजे त्यात काजू बदाम सगळं मिक्स असते. म्हणजे मी दररोज खातो ना हे सकाळ सकाळ, त्यामुळे मी हे मागवले फ्लिपकार्टवरनं. आणि यात सगळं फ्लेवर आहे ते, म्हणजे हे काय काजू बदाम पिस्ता, म्हणजे सगळं मनुकं बिनुकं सगळं कलरमध्ये पण मनुकं आहेत, खजूर पण मोठे आहेत आणि हे पण आहे, म्हणजे सगळं मिक्स आहे यात. त्यामुळे मला दररोज म्हणजे शरीरात चांगलं असतं ना खायला, त्यामुळे हे मी हे मागवले. फ्लिपकार्टवाला आत्ताच आलता ना, मी जेवायला तो बरं झालं तो आत्ताच आला, नाहीतर मी गेलो असतो तर घरात कोण नव्हतं आत्ता हे घ्यायला. नेमकं मी चाललेलो, मग तिथं भेटला फ्लिपकार्टवाला, मग मी पार्सल द्या म्हणलं आता, मग घेतलं आणि घरी आलो. तुम्हाला मागवायचं असेल मागवा. हे आहे बघा, फ्लिपकार्टवरून मागवलं आहे, चांगलं आहे, तब्येतीला खायला पण चांगलं असते. आणि मी दर महिन्याला हे मागवतो फ्लिपकार्टवरनं. आता हे ठेवतो, आता हे ठेवून जायचं कामाला. आता लईच पाऊस आला आता,
हम्म.
पाणी पाणी झाले ना, चिखल सगळं. काय रे? हा एकच होती माझ्याकडे, तर एक होती स्प्रिंग. पाणी सगळं इथनं. हे कसलं पाणी व्हायला लागले हो? ही ही
वरलं टेरेसचा.
टेरेसचं पाणी आहे वे. तरी म्हणलं पाईप मोकळ्या काय वरती.
नाही, नाही, खाली बघितलं.
हां हां हां.
पायपा जोडीत आलीत ना.
पाऊस काय आता जाणार नाही लवकर. हा
नाही झालं, गेलं की आता मोर पुढे गेलं मोर.
स्टँडवर जरा तरी पडला असणार आहे ना?
नाही तर.
पाऊसच नाही.
नाही असा ही बिल्डिंग बसणंच असं आहे.
वर नव्हे.
ही ही बिल्डिंग आहे का नाही?
हां हां.
चटणी मसालावाली तिथनंच असा आहे.
ती वय.
हं.
आज एवढा पाऊस आलाय, एवढा पाऊस आलाय, काय बोलायचं कामच नाही. ही काय सगळं सगळीकडं ढगच ढग, सगळं ढग पूर्णपणे काळं झालं. हे काय सगळं पाणीच पाणी, किच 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 किच. एवढा पाऊस कधी बघितला नव्हता, एवढा पाऊस आलाय. बाकीच्या गावांमध्ये ऊन पडलंय आणि इकडंच कसं काय पाऊस येतोय सारखा तीच कळना झाले. सकाळच्यानं उघडलेला लय तावत होतं सकाळच्यानं. ही काय मी व्हिडिओ करत करत ही काय भिजायला लागलोय मी.
सकाळच्यानं तावत होतं तरी मला एवढं का तावा लागले आणि आत्ताच दणका दिला बरोबर 400 वेळेस. सगळं आता घरी कसं जायचं तेच कळेना. अजून टाईम आहे जायला घरी, 6 वाजता जाणार आहे. मी आलतो ती स्प्रिंग आणायला. ही ते पलीकडच्या अपार्टमेंटला काम चालू आहे ना, इकडच्या अपार्टमेंटला आलो आहे. ते वायरवाड्याची स्प्रिंग असते ती स्प्रिंग वडाय आलो आहे. ते काय ते पलीकडचं अपार्टमेंट आहे आणि मी या अपार्टमेंटवर आलो आहे. म्हणलं आता पावसातच काय आता अवघडच आहे म्हटलं. मग आता स्प्रिंग घेऊन पलीकडच्या अपार्टमेंटवर जाणार भिजत भिजत. काय हिथनं जी तिथपर्यंत ती काय पुढेच अपार्टमेंट आहे, जाणार. आता सगळीकडं पाऊसच पाऊस झाला आहे. ते काय डोंगरावर डोंगर तर इकडं सगळं भरलं आहे गच, एवढा पाऊस आहे. आमचं काम आता झालेलं आहे. आता वाजले त्या 6. आता 6 वाजले. सामान बिमान सगळं गुंडाळून ठेवलं, वायऱ्या बिऱ्या काढल्या, मशन्या बिशन्या काढल्या सगळ्या. मग ते वायरिंग केलं खालचं POPतलं. आता पिशवी भरल्या. आता एक 10 मिनटं थांबायचं, मग पिशवी पिशवी गाडीला अडकवायची, मग जायचं. कमीत कमी 6 वाजून 10 मिनटांनं जायचं इथनं. आणि पाऊस पण आता थांबला आहे मगाशी. हे काय पाऊस थांबला आहे तोपर्यंत जायला पाहिजे, नाहीतर एकदा पाऊस आला की मग काय धुरळाच करतो पाऊस. त्यामुळं आता पाऊस आला आहे कमी, तर खाली जाऊन हातपाय बितपाय धुतो, पिशव्या खाली ठेवतो थोड्या वेळाने.
कशी मी राखू तुमची मेहरबी.
काय गपके गाणं म्हणू नको, गाणंच म्हणते ते. हे आणलंय मी
काय आणलंय रे?
ते ग
या डब्यात काय
हे काजूचं
काच मोडशील ते.
आणलंय का? छान आहे का?
जरा थोडं वत ग त्यात.
काय खाणार आहेस?
मी खाणार आहे.
म्हणजे त्याला खाऊ दे तिकडे.
बस बस बस, ठेवा आता त्यात.
थोडंच खातं घे.
नाही कपाटातच ठेव की, ठेव की.
असू दे.
तुझी तू ठेव की.
थांब मीच ठेवतो.
वासाला कोमट.
कपाट तरी उघडू दे, इथंच ठेवतो म्हणजे दररोज
तुम्ही हुडकून काढ, कोण काढतंय सगळं.
असू दे.
काय काय आणलंय हे?
हेच की हे हे
ते कडंगलंच बी आहे का ते?
हे कुठलं हे कलिंगडाचं बी आहे ग, यातले काय काय
ते औषध संपले की जायचं ते आणायला कारव्याला.
जाऊया जाऊया.
कुठं?
कारव्याला जायचं.
हां हां हां
तुझं संपवते ते औषध सगळं. 2000 रुपये तयार ठेव.
2000 कशाला लागते एवढं?
अरे इष्टी आहे दोघांचं वाट खर्च आहे.
अगं असू दे की, मला खाऊ नको त्यातलं मेन.
नाही, ते कडंगल्याच गेलोय.
जायचं मनच हलकट बोलायचं.
मला लागतंय ग थोडासा.
कडंगल्याच गेलोय.
एवढं पैसे 2000 कशाला लागतील ग?
लागते तर घे मग. या जायची वाट खर्ची दोघांची.
हां
कराडच्या मोर आहे ना.
मला वाटलं 500 रुपये
500 रुपये का होते तुला.
मोडव्यात तपसायला.
कडंगल्याचं बी खाते मी.
कशाचं?
कडंगल्याचं.
कलिंगडाचं बी खायला लागले तुवे.
हम्म.
किती वाजले?
काय?
7:30. जा की.
गाडी गोळी खा.
आज काय जेवण करणारच का नाही?
थांबलं
नाही.
7:30 वाजले. का?
माझी तब्येत बरी नाही.
तब्येत बरं नाही? अगं खाऊ नको म्हणताना लागते मला, ठेव.
अरे ते काय खा तुम्ही.
बाहेर जेवणानंतर कर. गोळी जेवल्यानंतर खा, जेवण झाल्यानंतर.
कसली कसली गोळी ग?
ये पोट दुखले.
पोट दुखायला आणलेस कधी?
आत्ता
आई ग.
कळ थांबता येईल.
कळ थांबायला ह्या पोटा दुखायची गोळी वाटते ते.
पिकलीचा फोन काय आलाय सारखं?
का?
काय खावा येईल तेव्हा उचलायचं.
काय तिचा फोन लागतच नाही बाई.
आता उचलून लावू नको.
सारखं फोन लावते. बघल तवा 5 2-2 मिनटाला फोन.
लाईटा कशाला लावले ते बंद कर गेलं का?
यावे असू दे की, दररोज बंदच असते लाईट झिरो बल्बवर.
जातो तिकडं बाहेर जाऊ, डोक्यावर ताप होता.
बाहेर.
तुला वरण आहे, तूप आहे.
वरण ते वरण त्यानं वरण खाल्लं असेल ग.
तिथं आलं बघा. नाही हाय वाटून ठेवलं.
कुठं?
आहे ते कोण खात नाही तुझं वर.
हे ते वरण खावे.
ए सकाळचं आहे.
सकाळ जरा कर की थोडं दन.
नाही बाबा, मी आता मला दुखायला लागले तर.
पोट दुखायला लागले तिथं आहे ती काय गप खावा ना बाई.
तू बांधली त्यातली दोन मग.
चार घरची कामं करायची आणि तुमच्या
कुठं आहे तूप?
हे का डब्यात आहे? हो, किती कुठे गेले?
मला उठून तुकडं घालायचं. आता 10 रुपयाची करून डब्याला सकाळी 10 रुपयाची करते.
तुपाची किटली कुठं आहे?
हे नाही. तूप आहे.
तूप आहे वे. कुठनं आणलंस?
बाबी.
वाबी ना.
एवढंच झाले पाक मोबाईल.
एक माप आणलं वे.
दोन आहे.
दोन माप किती रुपयाचा?
मटकी चावड्या काय?
होय.
मटकीचं करू का मग?
ही काय गोळी खायल्यास?
टमाटो आहे का?
मटकी आत्ताच आणलीस होय?
टमाटर संपले का?
होय.
होय.
आज सोमवारच्या बाजारला गेलो नाही ना?
जाऊ.
मटकीचं करता येणार नाही तुला आहे ना बिना चटणी.
नाही येत ना.
द्या.
बघा भाऊजन पण घेतले चांदीचं.
कधी?
तुझी
काय नो.
ही शेंगदाणा खायला लागले. शेंगदाणा खाऊन काय होतंय उगाच ते.
ठीक आहे.
मटकीत खडा आहेत का बघ, नाही तर सगळं ही होईल.
नाही चालत. मला कंटाळा काय करू वाटत झाले.
का? आईला एक किड कुठं नाही यायला लागली ही काय सगळी किडच आहे तिथं.
भैया आलता ना माझी.
कोण?
भैया.
अरे.
काय म्हणला?
काय नाही.
पैसे वे, पैसे दे म्हणतोय. आम्हालाच पैसे नाही म्हणून तुला कुठले देऊ?
कुठलं?
आहे का नाही?
लय मोठं मोठं बोलतोय.
कोण?
काय?
भैया वय.
मटकीच करू, अर्धी चपाती आहे मग भाकऱ्या करू का दोन? भात केलाय.
भात वरच आहे ना केलाय तू.
तू खाणार आहे का भाकरी?
हां.
हं? एक शुगरवाल्याने 7ला जेवायचं असतंय म्हणे.
कोण म्हणलं?
ती शिरकांची बायको लाकडं आणली ना मगाशी सगळी.
कुठलं ही?
तिच्याकडनं.
त्यांच्यात कुठले लाकडे?
ते वरलं काढले तिने सगळं.
वरलं म्हणजे?
ते फर्निचरवाली नसते अशी खोकी अजून लय आहे.
कुठं?
तिथे मध्ये तोडून न्या.
कामावर वे?
ते म्हणत होता सौरभ की आणा असं असं राहुल बाईला आणि तोडून न्या ती.
हां.
लाकडी कपाट आहे का?
कामावर लाकडं आहेत वे तुझ्या?
बहुतेक.
लाकड्या सगळं कट करायला पाहिजे ग्राइंडरनं.
हम्म.
तुझ्या कामावर लाकडं आहेत वे?
हा.
बास की 2-3 दिवसात झाले चुलीला जाळायला.
त्याला सुट्टी पडली नाही ते ग्राइंडर घेऊन जा सुशीतला.
<laughs> ग्राइंडर कोण तिथं काय फर्निचर करायचं वे?
नाही, तुंडकं करून बांधून खांद्यावर घेऊन ये की.
चिरांनी तांबड बाद झाले बघ.
लाकडं वे त्यांच्यातनं आणू वे.
तांबड बाद झाले टाकून घेऊया.
काय झाले बाद? फेकून दे ही, वास मारते परत बाद झाल्यावर.
टॉमॅटो एक चांगला घेतला की.
नाही ते परत.
चिरान.